संत समाजासाठी आले. तुकोबारायांनी समाजासाठी फार मोठं कार्य केलंय. पण खरं सांगू का, कोण्याही संतांचं चरित्र उघडून बघा, संत भगवान बाबांचं पहा, संत भगवान बाबा असतील, संत वामन भाऊ असतील, कोण्याही संताला समाजाने त्रास दिलेलाच आहे. पहा तुम्ही, खऱ्या अर्थानं कोणीतरी स्त्री शे दोनशे रुपयासाठी, काही रुपयांसाठी भगवान बाबांचं चारित्र्य हनन करण्यासाठी जावं, पण बाबांच्या उशाला चोळी ठेवावी. पण खरं सांगू का, बाबांनी लई सहन केलं, भगवान बाबांनी लई सहन केलं, गावाने अन्याय केला, अत्याचार केला, सगळ्या गोष्टीत. पण खरं सांगू का, जे संयमी असतात तेच खरे संत असतात. संत भगवान बाबांना माहिती होतं. आणि खरं सांगू का, संतांना आधीच माहिती असतं की याच्या पुढं काय घडणार आहे. ही दैवी शक्ती संता, संत म्हणजेच देव आहेत, लक्ष नाही का, देव सारावे परते आणि संत पुजावे आरते. याचं कारण असं आहे सज्जन हो, भगवान बाबांचं हे चरित्र. एक गोष्ट अशी आहे, आता सगळीकडंच हा उत्साह मोठ्या ह्याच्यात आहे बरं का. आता माझं.